नमस्कार मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजना यामध्ये लाभ कशा पद्धतीने घेता येईल याबद्दलची पूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मोदी आवास योजनेमध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर हा अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा, अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, प्रति घरकुलसाठी किती रुपयांची निधी यामध्ये दिली जाते, यामध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर कोणते लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतात याबद्दलची पूर्ण माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून जी देण्यात आलेली आहे ती सविस्तररित्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ही जर माहिती व्यवस्थितरित्या तुम्ही जर समजून घेतली तर नक्की तुम्ही मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ घेतल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मोदी आवास घरकुल योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. यामध्ये कोणते लाभार्थी लाभ घेऊ शकतात याबद्दलची सर्वप्रथम माहिती आपण जाणून घेऊया. आता आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ॲटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकतात. ध्यानात ठेवा, मोदी आवास योजनेमध्ये कोणते लाभार्थी लाभ घेऊ शकतात हे तीन पॉईंट मुख्य आहे. मित्रांनो, आता प्रति घरकुलसाठी किती रुपयांचा अनुदान मोदी आवास घरकुल योजनेमध्ये दिलं जात आहे याबद्दलची माहिती समजून घेऊया. ग्रामीण भागासाठी एक लाख वीस हजार रुपयांची निधी या योजनेअंतर्गत दिली जाते. डोंगराळ व नक्षलवादी भागासाठी एक लाख तीस हजार रुपयांची निधी मोदी आवास घरकुल योजनेमध्ये जे लाभार्थी मंजूर होतील, ज्यांचे घरकुल सँक्शन झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावरती एवढे पैसे जमा होतात. मित्रांनो, आता मोदी आवास योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे तर अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात आणि त्यानंतर अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आवश्यक कागदपत्रे जाणून घेऊया. सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल हे डॉक्युमेंट्स ध्यानात ठेवा. या डॉक्युमेंटमधून तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मनरेगा जॉब कार्ड हा आवश्यक आहे.
कोणत्याही योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडं मनरेगा जॉब कार्ड असणं आवश्यक आहे. कोणत्याही घरकुल योजनेमध्ये सांगतोय, कोणत्याही योजनेअंतर्गत जर तुम्हाला मनरेगाचा कार्ड असेल तरच तुम्हाला लाभ दिला जातो. हा मनरेगाचा कार्ड जो जॉब कार्ड आहे कशा पद्धतीने काढावा, कोणत्या ठिकाणी काढायला पाहिजे, यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. ती जर माहिती तुम्ही पाहिली नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. आता त्यानंतर बँक पासबुकचा झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. व्यवस्थितरित्या त्यावरती I F C I code दिसायला पाहिजे, अकाउंट नंबर तुमचा दिसायला पाहिजे, पूर्ण डिटेल्स स्पष्टपणे दिसेल अशा पद्धतीने झेरॉक्स काढून या अर्जासोबत तुम्हाला जोडायचं आहे. मित्रांनो, आता अनेक लाभार्थ्यांना प्रश्न पडतोय की या योजनेमध्ये लाभ घ्यायचा आहे आम्हाला, आमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स आहेत, या योजनेमध्ये आम्ही बसतोय, परंतु अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा हा प्रश्न अनेक लाभार्थ्यांना नक्की पडलेला असतो. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गत अर्ज तुम्हाला करायचा आहे. अहवाल त्या ठिकाणी तुम्हाला सरपंच असेल, ग्रामसेवक असेल यांच्या माध्यमातून दिलं जातं आणि ही यादी तालुकास्तरीयला पाठवली जाते, त्यानंतर जिल्हास्तरीय असेल, त्यानंतर राज्यस्तरीय, त्यानंतर तुमचे घरकुल मंजूर होतात. मंजूर झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने निधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने निधी तुमच्या खात्यावरती वितरित केली जाते. पहिला हप्ता कोणत्या ठिकाणी रिलीज होतो, तुमचं नाव घरकुल यादीमध्ये आलेलं आहे का नाही आहे. अनेक लाभार्थी मोदी आवास योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत, अशा लाभार्थ्यांचं घरकुल मंजूर झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी सर्वप्रथम घरकुल यादी तुम्हाला चेक करता येणं गरजेचं आहे. ही घरकुल यादी कशा पद्धतीने चेक करावी या संदर्भातील माहितीसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेली आहे. ती जर माहिती पाहिली नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा मी व्हिडिओ पाठवेन, त्या ठिकाणी पूर्ण माहिती तुम्हाला पाहण्यासाठी मिळणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांनी आत्तापर्यंत टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलेलं नाही आहे त्यांनी लवकरात लवकर जॉईन करून घ्या. जेव्हा काही घरकुल योजनेचा अपडेट येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट देणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.